नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत मटकीला एका रात्रीमध्ये अगदी मस्त गवतासारखे लांब सडक असे मोड कसे आणायचे त्याची एक वेगळी आणि स्पेशल अशी पद्धत शेअर करणार आहे की यामुळे मटकीला एका रात्रीतच मस्त लांबसडक असे मोड येतात आणि त्यासोबतच मटकीला अजिबात कुबट वास येत नाही किंवा मग मटकी चिकटसुद्धा होत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मटकी आपण इथे पाण्याने स्वच्छ एकदा धुवून घेणार आहोत. एक कप मटकी मी इथे घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे, देशी मटकी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही मटकी घेऊ शकता. त्यानंतर एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे यावरती बऱ्याचदा पावडर वगैरे लावलेली असते तर ती निघून जाईल. मटकी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातलं जे शिल्लकचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता हिवाळा सुरू आहे, सगळीकडे बऱ्यापैकी थंडी आहे, थंड वातावरणामध्ये बऱ्याचदा मटकीला मोड येत नाही. तर सगळ्यात पहिलं काम तुम्हाला इथे करायचं आहे की यामुळे मस्त लांबसडक मोड येतील, ते म्हणजे मटकी भिजवण्यासाठी थंड पाणी वापरायचं नाही, तर हलकंसं कोमट पाणी वापरायचं आहे. जसं आपण मुलांना दूध कोमट करून देतो ना, कोमट, खूप जास्त गरमही नाही आणि खूप जास्त थंडही नाही, कोमट पाण्यामध्ये रात्रभर आपल्याला ही मटकी अशा पद्धतीने भिजत घालायची आहे. रात्रभर मटकी भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता छान, रात्री मी नऊला मटकी भिजत घातलेली होती, तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. छान मटकी इथे फुगलेली आहे, पाण्यामध्ये मस्तपैकी सोक झाली आहे, बघू शकता. त्याचा आकारही वाढतो, म्हणजे छान मटकी आतपर्यंत भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, मटकीमधलं हे जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर एक बाउल घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे एक प्लॅस्टिकची चाळणी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीची चाळणी किंवा मग बांबूची वेताची बऱ्याचदा दुरडी आपल्याकडे असते किंवा प्लॅस्टिकची जाळी, स्टीलची पूर्णाची जाळी घेतली तरीही चालेल, पण थोडीशी मोठ्या छिद्रांची जाळी जर घेतली तर मग मटकीला मोड आल्यानंतर ते मोड काढताना तुटत नाही. तर त्यामुळे मी अशी प्लास्टिकची जाळी घेतलेली आहे, थोडीशी मोठ्या छिद्रांची आहे. बऱ्याचदा आपल्याकडे अशा पद्धतीच्या दुरड्यासुद्धा असतात, तर यामध्ये अगदी मस्त मोड येतात. नक्की एकदा ही ट्रिक वापरून बघा. पाणी सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक ग्लास भरून तुम्हाला नॉर्मल थंड पाणी याच्यावरती घालायचं आहे, म्हणजे मटकीला कुबट वास येत नाही, मटकी छान धुवून निघते आणि ते जे खालचं पाणी आहे ते आपण याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. त्यानंतर यावर घट्ट बसेल असं एक झाकण आपण ठेवून देणार आहोत किंवा मग या झाकणावरती तुम्ही कॉटनचा नॅपकिन किंवा टॉवेलमध्ये याला गुंडाळून सुद्धा ठेवू शकता. तर उबदारपणामुळे मस्त मटकीला मोड येतात. तर बारा तासांसाठी किंवा चौदा तासांसाठी तुम्ही अशा पद्धतीने हे घट्ट झाकणाच्या आतमध्ये बंद करून ठेवा. मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये ठेवू शकता किंवा गरम उबदार जागी ठेवायचा आहे. हवं असल्यास त्यावरती अशा पद्धतीचा टॉवेल किंवा नॅपकिनसुद्धा झाकून ठेवू शकता. तर पूर्ण बारा तासानंतर तुम्हाला दाखवते मटकीची मोड तुम्ही बघू शकता, एकदम मस्त लांबसडक गवतासारखे असे हे मोड मटकीला आलेले आहेत. आणि अशी ही अंकुरित मटकी आपल्या तब्येतीसाठी, हेल्थसाठी खूप जास्त पौष्टिक असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही कडधान्याला, मटकीच नाही तर हरभरे असू दे, चवळी असू दे किंवा मग बाकीची कुठली कडधान्य असू दे, त्यांना तुम्ही अशा पद्धतीने थोड्याशा जर टिप्सचा वापर केला म्हणजे की आता थंडी सुरू आहे तर टॉवेल झाकायचा आहे, उबदार ठिकाणी ठेवायचं आहे आणि थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्यामध्ये ही मटकी भिजत घालायची आहे. मस्तपैकी कुठल्याही कडधान्याला तुम्ही अशा पद्धतीने लांबसडक असे मोड आणू शकता. तर तुम्हाला या चाळणीमधून मी मटकी काढून दाखवते, अलगद हाताने काढायची आहे आणि मोठ्या छिद्रांची आपण चाळणी वापरली ह्याच्याचसाठी होती की मटकीचे जे मोड असतात बऱ्याचदा आपण स्टीलची पुरणाची चाळणी वापरतो आणि मग त्यामध्ये हे मोड जे आहेत ते अडकून बसतात आणि मग मटकी अशा पद्धतीने काढताना ते मोड तुटतात. त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीची प्लास्टिकची दुरडी किंवा प्लास्टिकची चाळणी तुम्ही वापरू शकता. आणि आज मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स वापरून तुम्ही अशा पद्धतीने जी अंकुरित किंवा मोडाची मटकी आहे ती घरीच तयार करू शकता. तर आता मार्केटमधून किंवा बाहेर जी मोडाची मटकी मिळते ती आणायची अजिबात गरज नाही आहे. घरीच एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीची ही लांबसडक मोड असलेली मटकी तयार करू शकता. आणि ही मटकी तुम्ही चार ते पाच दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्ससुद्धा तुम्हाला कशा वाटल्या तेही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. बघू शकता चाळणीमध्ये अजिबात ही मोडाची मटकी अडकलेली नाही आहे, त्यासाठीच ही प्लास्टिकची चाळणी वापरायची आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.